श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. चला तर मग पाहूया स्वामींनी आज तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. तर स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे स्वामीबोल या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तू खूप भाग्यवान आहेस. कधीच स्वतःला कमनशिबी समजू नकोस. तुझे भविष्य खूप चमकणार आहे. भविष्यात तू खूप काही मोठे प्राप्त करणार आहेस, खूप मोठ्या पदावर पोहोचणार आहेस. त्यामुळे स्वतःला कधीच दोष देऊ नकोस. तुम्ही ज्यावेळेस स्वतःला दोष देत असता तेव्हा तुम्ही स्वतःच स्वतःच्या चांगल्या कर्मांना गालबोट लावत असता. त्यामुळे सध्या परिस्थिती कशी का असेना, स्वतःवर नेहमी विश्वास ठेव आणि फक्त चांगलेच कर्म करत राहा. प्रत्येक गोष्ट घडण्यासाठी वेळ ही ठरलेली असते आणि ज्या वेळेस त्या गोष्टीची वेळ येते तेव्हा सर्व काही बदलते, सगळे नीट होईल. त्यामुळे सध्याला बाळा तू फक्त शांत राहा आणि तुझे कर्म प्रामाणिक आणि चांगले आणि नित्यनेमाने करत राहा. आणि बाळा, तू घाबरतेस कशाला? ही तुझी आई तुझ्यासोबत आहे, त्यामुळे तू भिवू नकोस. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनात जी भीती आहे त्या भीतीला पहिला बाहेर काढून फेक, त्याशिवाय तुला पुढचा मार्ग दिसणार नाही.
भीतीमुळे विचार करण्याची क्षमता थांबते. तुम्हाला सर्व गोष्टी जमत असूनही त्या भीतीमुळे तुम्ही कोणतेही काम करण्याचे धाडस करत नाही. पण असे करून कसे काय चालणार? असाच जर नेहमी तू घाबरत राहिलास तर पुढे कसा काय जाणार? तुझी ही भीती त्या काळ्या ढगासारखी आहे जी प्रकाशमय सूर्याच्या पुढे येऊन थांबलेली आहे आणि त्या काळ्या ढगाच्या सावलीमध्ये त्या चमकदार प्रकाशमय सूर्याचा प्रकाश हा झाकला जातो. पण ज्यावेळेस ते काळे ढग बाजूला होतात तेव्हाच त्या सूर्याचा प्रकाशमय उजेड सगळीकडे पडतो. अगदी तसेच तुझी भीती ही त्या काळ्या ढगासारखी आहे. त्या भीतीने तुझ्या प्रकाशमय आत्मविश्वासाला झाकून ठेवलेले आहे. थोडा प्रयत्न कर आणि त्या भीतीला बाजूला सार आणि तुझ्या प्रकाशमय आत्मविश्वासाला वाट मोकळी कर. मग बघ, तुझ्या आत्मविश्वासाच्या त्या प्रकाशात ती काळी भीती पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. बाळा, स्वतःवर कधीच अविश्वास दाखवू नकोस. हाच अविश्वास भीतीचे मुख्य कारण आहे आणि एकदा का ही अविश्वासाची भीती मनात बसली तर तुमची प्रगती ही संकटात येते. त्यामुळे स्वतःवरचा विश्वास कधीच कमी होऊ देऊ नकोस. बाळा, आज आम्ही तुला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेव आणि तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर का आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.